नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की वसुंधरा आपल्या घरी बसलेली असते. आई तिला आजच्या दिवस थांब, मी खरंच खूप खुश आहे असं म्हणत असते. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही नाही, मला आई जावं लागेल आणि आपण इथे नसताना आकाशराव येऊन गेलेत, असं करा ना तुम्ही उद्या घरीच या. तेव्हा बाबासुद्धा म्हणतात की हो, उद्या मी घरीच येतो, मला सुद्धा ते तुमच्या घरी येऊन तुला आनंदात वावरताना बघायचं आहे तुझ्याच घरात. वसुंधरा म्हणते की हो आई बाबा, मी खरंच खूप खुश आहे, शार्दूल फायनली आपल्या आयुष्यातून निघून गेला. हे ऐकल्यानंतर तिची आई म्हणते की हो ना, आम्ही उद्या तुमच्या घरी येतो. वसुंधरा म्हणते की बरं ठीक आहे, मी जाते, आता घरचे वाट बघत असतील, आकाशरावांना सुद्धा सांगितलं पाहिजे. हे म्हटल्यानंतर ते आपली निघून जाते. इकडे जयश्रीचं रडारड चालू असते, काहीही करा आणि त्या लकीला शोधून आणा. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं तो लहान मुलगा आहे का त्याला इकडे आणायला? जयश्री म्हणते की मग असा का गेला तो, का रुसून गेला? असं कोणी आपल्या आईला त्रास देतं का? मी त्याला माझा चौथा मुलगा म्हटलं होतं ना, तो असा कसा वागू शकतो? राग आला होता तर त्यांनी मला सांगायला हवं होतं. माधवराव म्हणतात की जयश्री तू खूप विचार करतेस, अगं तो व्यवस्थित असेल, काही कामात अडकला असेल, तू कशाला जास्त विचार करतीयस? तेव्हा जयश्री म्हणते की नाही नाही, आता जेव्हा लकी परत येईल ना तेव्हा मी त्याला कायमचे इथेच थांबवून घेणार आहे, त्याला तसंही घरादार कोणी नाही आहे, घरचे बघायलाही नाही आहे, तो म्हटला होता ना खूप वर्षापासून एकटाच राहतोय, आता तो इथे आला ना की आपण त्याला इथेच राहायला सांगू. माधवराव म्हणतात की जयश्री आधी त्याला येऊ दे तरी. इकडे तनया आपल्या आई घरी आईच्या घरी गेलेले असते. तेव्हा विशाखा म्हणते की अगं तनया बाळा तू इथे काय करतीयस? तेव्हा तनया म्हणते की अगं मॉम ते जाऊ दे, तेव्हा तुला सांगायचं होतं घरात एक खूप मोठा ड्रामा झालाय. विशाखा म्हणते की अगं त्या जयश्रीजवळ थांबायला हवं होतं. तेव्हा तनया म्हणते की अगं त्यांनी तर पूर्ण घर डोक्यावर घेतले, चौथा मुलगा चौथा मुलगा म्हणून ते पूर्ण वेड्या झालेत. तेव्हा विशाखा म्हणते की अगं अशा नाजूक वेळात तर तू जयश्रीच्या बाजूला राहायला हवं होतंस, हीच तर खरी वेळ असते ना. तनया म्हणते की ते जाऊ दे मॉम, तू एक नोटीस केलंस का, जेव्हा शार्दूल घरात नव्हता, लकी घरात नव्हता, तेव्हा वसुंधराही घरात नव्हते, जेव्हापासून लकी गायब आहे तेव्हापासून वसुंधरासुद्धा गायब आहे, काहीतरी नक्की गडबड आहे मॉम. तेव्हा विशाखा म्हणते की एक काम कर, तू इथून पुढे वसुंधरावर बारीक लक्ष ठेव. तेव्हा तनया म्हणते की अगं त्याची काय गरज आहे, तिच्यावर लक्ष ठेवून आपल्याला काय भेटणार आहे? तेव्हा विशाखा म्हणते की अगं तू तिला लक्षात ठेव, तिचं एकदाचा सिक्रेट आपल्याला कळालं की आपण तिला आपल्या टाचेखाली ठेवू शकतो, म्हणजे ती आपल्या हातात आल्यानंतर आकाशला मॅन्युप्युलेट करणं सगळं सोपं आहे. तेव्हा तनया म्हणते की मॅन्युप्युलेशन आणि ते पण त्यांचं का गं मॉम? तेव्हा विशाखा म्हणते की अगं आकाश मॅन्युप्युलेट केलं म्हणजे अखिल आपल्याला फ्रंट फूटवर आणता येईल, म्हणजे तो ऑफिसवर राज्य करशेल आणि आपल्याला जेव्हा.
वसुंधराचं सिक्रेट कळेल तेव्हा आपण तिला छानपैकी बाजूला करून तू घरावर राज्य करशील, म्हणजे दोन्हीकडे सुद्धा तुमचंच राज्य ना. त्या दोघां तू तुम्ही दोघं राज्य करायला लागला की त्या जयश्रीची बारी येणार. ती माझी मैत्रीण आहे ना, तिला सुद्धा तिची दाखवून देणार, खूप माज आहे ना तिला. तेव्हा तनया म्हणते की का गं मॉम, तुला एवढा का राग येतो त्यांचा, एवढेही वाईट नाही आहेत त्या. तेव्हा विशाखा म्हणते की तनया, सगळ्यांना वेळ दाखवायची एक योग्य वेळ असते, तू फक्त मी सांगते तेवढे कर, वसुंधरावर बारीक लक्ष ठेव. तनया म्हणते की मॉम काळजीच करू नकोस, मी जाते, असं म्हणून ती तिथून जायला लागते. इकडे जयश्रीचा तांडव चाललेला असतो. तेव्हा आपली वसू येते आणि म्हणते की खायला काही करू का? तेव्हा ती म्हणते की काही नाही, मला भूक नाही आहे, इथे तो भेटलेला नाही आहे अजून. तेवढ्यात आकाश आणि अखिल कामावरून घरी येतात. तेव्हा माधवराव विचारतात की काय रे, आला होता का लक्की कामाला? तेव्हा आकाश म्हणतो की नाही ना, सगळ्या मीटिंग्स पेंडिंग होत्या, दोन मीटिंग तर मला त्याच्याशिवायच करावं लागलं होत्या, आता खूप साऱ्या काम बाकी आणि तो कुठे असा जाऊन बसलाय काहीच कळत नाहीये. जयश्रीच्या डोळ्यात पाणी येतं. माधवराव त्यांना सांगत सांगत असतात. ते म्हणतात की कुठं गेला असेल, त्याच्यासोबत काही वाईट तर झालं नसेल ना. तेवढ्यात घराची बेल वाजते आणि लकी घरात येतो. त्याला बघून जयश्री खूप खुश होते आणि ते म्हणते की काय रे लकी, कुठे गेला होतास तू, तुला काही झालं तर नाही आहे ना, आणि फोन का उचलत नव्हता तू? तेव्हा लकी म्हणतो की अहो आई, ऐका तरी माझा आधी. तेव्हा जयश्री त्याला ओढत आत आणते आणि म्हणते की हो बरं झालं तू आलास, आता तू इथून कुठेच जायचं नाहीस. तेव्हा लकी म्हणतो की अहो आई, माझा आधी ऐकून तर घ्या. आकाश म्हणतो की अरे काय झालंय तुला, तू असं अचानक गायब का झालाय, तुला कुठल्या गोष्टीचा राग आलाय का? तेव्हा लकी म्हणतो की नाही, मला खरंच कुठल्या गोष्टीचा राग आलाय आलेला नाहीये. तो काहीच बोलत नसतो. त्यामुळे वसुंधरा आपली चहा घेते आणि त्याला देते, भाऊजी घ्या. त्याला कळतं की आता आपली योग्य वेळ आहे हेच बोलायची की आपल्याला पार्टनरशिप मागे घेतली पाहिजे. म्हणून तो म्हणतो की आकाश सर, मला ना खरंच एका अर्जंट कामासाठी कॅनडाला जावं लागणार आहे. काही आहे ना, काही दिवसांपूर्वी मी तिथे माझा एक छोटासा स्टार्टअप केला होता आणि आता तो मुलगा तिथून पळून गेला आणि तिथे लॉक लागले, मला तिथं जाणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. जयेश म्हणते की अरे तू ते बंदच करून टाक ना, म्हणजे तसंही तुला म्हणणार होती, ते गुंडाळून आपलं इथेच थांब. शार्दूल म्हणतो की नाही, मी असं नाही करू शकत. आकाश म्हणतो की मी तुला इथे थांबवण्यासाठी काय करू, जे पॉसिबल असेल ते सगळं मी तुझ्यासाठी करतो. शार्दूल म्हणते की खरंच पॉसिबल असतं तर मी स्वतःच केलं असतं, खूप प्रयत्न केले पण होत नाही आहे. काय आहे ना, त्या जागेवर मी लोन काढलं होतं, सगळं लोन माझ्या नावावर आहे, त्यामुळे सगळे पैसे मला भरावे लागतील आणि मला तिथे जाणं भागच आहे. आकाश म्हणतो की लकी तू माझं ऐकणार नाही आहेस का? लकी म्हणतो की अहो मी तुम्हाला खरंच हेच सांगण्यासाठी इथे येत होतो, पण कसं सांगू हे तुम्हाला कळत नव्हतं. ऐका ना आकाश सर, आपण आपली पार्टनरशिप थोडे दिवस मागे घेऊया का? खरं तर मला ना अर्जंटली आता कॅनडाला जावंच लागणार आहे. हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की अरे लकी तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? लकी म्हणतो की हो आकाश सर, मी खरंच खूप अडचणीत आहे हो, मला समजून घ्या, मला गेलंच पाहिजे. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो लकी भाऊजी, तुम्हाला माझा राग आलाय का? मी तुमच्यावर फ्रॉड आहात म्हणून डाऊट घेतला, बनीविषयी बोलले म्हणून तुम्हाला राग आलाय, म्हणून तुम्ही जाताय ना?
तेव्हा आज लकी म्हणतो की नाही वहिनी, मनात कुठलाही राग आणू नका, मला तुमचा राग आलेला नाही आहे, मी खरंच कामात फसलोय आणि मला गेलंच पाहिजे. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की लकी भाऊजी असं करू नका, प्लीज तुम्ही थांबा, वाटलंच तर मी तुमची माफी मागते. लकी नाही नाही म्हणतोय. तेव्हा तो म्हणतो की अहो आकाश सर, मी खरंच पेपरसुद्धा रेडी केले, तुम्ही साईन करा म्हणजे झालं. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो तुम्हाला विटनेससुद्धा साक्षीदार लागेल ना. नाही हं, मी नाही सही करणार, हे मला जमणारच नाही. तेव्हा माधवराव म्हणतात की वसुंधरा सही कर, तो थांबणार नाही, आपण कितीही प्रयत्न केलं तरी त्याला जाऊ दे. असं म्हटल्यानंतर वसुंधरा हो म्हणते. अहो शार्दूलने ऑलरेडी साईन केलेले असतात. वसुंधरा पेपर साईन करते आणि त्याला तिथून कायमच्या घालवायच्या तयारीत थांब सगळेजण थांबलेले असतात. लकीचं तिच्याकडे रागानं बघणं चालू असतं. वसुंधरा चांगलीच नजरेनेच त्याला धमकी देत असते. आकाशला खूप वाईट वाटत असतं की तो इथून निघून जातोय, पण लकी आपल्या मतावर ठाम असतो, तो जायचंच आहे हे सांगतो, त्यामुळे सगळेजण त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि त्याला थोडे दिवस राहा असं म्हणत असतात. तेव्हा लकी म्हणतो की नाही, मला उद्या सकाळीच इथून जावं लागेल, माझ्याकडे फार वेळ नाही आहे, असं म्हणून तो वसुंधराला साईन करायला लावतो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.